तर गुड इव्हिनिंग मित्रांनो,
आणि बहिणींनो.
हा बहिणींनो, ह्याच्या बहिणींनी का असतील ते. आता प्रचित सोबतचा माझा पहिला ब्लॉग आहे आणि आम्ही चाललो आता वाडगावला गणपती विसर्जनाला. ॲक्च्युली लेट झालाय, साडेचारला तिथे पोहोचायचं होतं. तर प्रथमेश मला शिव्या घालेल. गाडी लावायची गॅरेजमध्ये, त्याच्यानंतर तिथे सगळं शूटिंग वगैरे करू आम्ही आणि परत येऊ. साधारण सहा साडेसहा पर्यंत सगळं आटपेल. तर आजचा ब्लॉग असणार आहे वाडगावचं गणपती विसर्जन. आणि यावेळी आपण नक्की ठरवलंय काही झालं तरी ब्लॉग टाकायचे. आता मी नुकताच चालू आहे माझं काम, Lalbaugच्या रायाचं एडिटिंग चालू आहे माझं. ते संपल्यानंतर ह्या व्हिडिओचं आपण हे करूया. तर आता मी काय डिझेल वगैरे भरा भरायला जात नाही. तेरा किलोमीटर झालेत, म्हणजे अजून दहा दहा बारा किलोमीटर, दहा काय सॉरी वीस किलोमीटर गाडी जाऊ शकते. आपल्याला जायचं आहे वाडगावलाच, इथल्या इथेच जायचंय, तीन चार किलोमीटर. राजाची पालखी निघाली राजाची त्या गणेश नगरात. पाऊस गेला पाहिजे तर उपयोग आहे. या या तो बघ, तो जाऊन टेकून आला तिकडे. या ग लागली गाडी. शिट, जाऊ दे चल आता जाऊया पहिले.
हॅलो.
इथे नाही थांबायचं आपल्याला, आपल्याला प्रसाद प्रथमेश स्टॅच्यूच्या इथे जायचंय.
पुढे जायचे ना.
इथे सगळेजण जमा होतील आता थोड्या वेळाने. ठीक आहे, हे गणपती
म्हणजे इथे पूर्ण आरती होती.
इथे पूर्ण सगळ्या आरत्या होतील सगळ्यांच्या. आता कळेल बघ तुला. ही आपल्या गावातली पद्धत आहे की कसं असतं, गावांमध्ये <clears throat> सगळ्या सगळे गणपती एकत्र काढले जातात, त्यांची एकत्र आरती होते आणि आरती झाली की तिथे त्यांचं तिथे त्या गणपती घाटावरती विसर्जन होतं.
हा.
हे आतापर्यंतच हे आहे.
पद्धत.
आता आपण गाडी इथे लावूया. तर मी घेतलेला आहे सुंदर Vadgaon गाव, जे डोंगराच्या कुशीत बसले आणि हा सुंदर रस्ता, त्याच्या दुतर्फा दोन्ही ठिकाणी मस्तपैकी रांगोळी काढलेली आहे आणि प्रथमेशचं घर, प्रथमेशच्या घराच्या समोर उभं राहून मी घेतलेलं आहे. तर आपण आलेलो आहोत प्रथमेशच्या घरी होत आत्ता आणि थोड्या वेळाने हा रस्ता पूर्ण भरणार आहे.
गणपती घेऊन जाताना, आणि पूर्ण रस्ता हा भरतो. तर आता ही पहिली गाडी आली आहे. ॲक्च्युली ॲज सच असं ड्रोनचा काय उपयोग करणार नव्हतं होतो नव्हतं माहीत नाही, पण सगळ्या गाड्या चालू झाल्यात आणि त्यातून मला जास्त चांगला रिझल्ट होता म्हणून मी तो ड्रोन वापरला. आता बघूया, तिथे दोन पत्रकार थांबलेले आहेत, ते बघतायत आम्ही काय करतोय ते. हा पहिला गणपती चालला आता, तर आता आपण रेडी होऊया. हो, गणपती होता गाडीत. या अशा प्रकारे कोकणामध्ये विसर्जन होत असतं आणि यावर्षी Vadgaon ला परत एकदा आपण अनुभवतोय. गणपतीची मूर्त बघ एवढी मस्त आहे.
पोझिशन होती देवांची.
स्वामी अवधूता.
आरती ओवाळी तारली चिंता जय देव जय देव दत्त दत्त लागले जाण हरपळे मन देव बाण पराची दारी पळा एकादराय रखुमाई दिव्य शोभा तुझ्या वल्लभा भावी सुरगा जय देव जय देव तुलसी माळा गळा धन्य वेणुनाद चक्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाला गळा राणी रखुमाबाई राणी असका ओवाळी तुझ्या विश्वासावरडा. जय देव जय देव आषाढी कार्तिकी भक्त जयती साधू जयती चंद्रभागे माझे स्नान जे करते दर्शनीला मात्र तय मुक्ती. केशवाची नामदेव महादेवाची नामदेव भावे वाळीते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ हरीचा वल्लभ भावे जोलगा. जय देव जय देव.
तर गणपती घाट घाटावरती फक्त गणपती घेऊन येणारेच लोक नव्हती, तर गावातली पोरं पण होती, वाजंत्री होते, खूप सारे लोक खूप सारे लोक मजा करत होते किंवा विसर्जनाला हेल्प करण्यासाठी येत होते, आले होते. तर सगळा गाव तेव्हा जमा होतो तिथे आणि मजा करतो. मजा म्हणजे विसर्जनाला हातभार लावतो.
आरती झाल्यानंतरचं हे सगळं दृश्य आहे. आरती चालू असतानाच दृश्य ऍक्च्युली.
इकडे बघ, इकडे बघ. काढला. चल.
मोठी कोणी घड्याळ काय घड्याळ घड्याळ काय दुसरा कोणता?
हा.
हळू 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 हळू. ए त्यांची फोटो काढ बाबा, त्यासाठी तुला मारतायत ते.
डायरेक्ट गणपती अंगावर उभे राहतात.
इथे खोली वाढवायला पाहिजे आता.
वाढवते.
का वाढणार आहे?
वाढवत उभा राहिलो इथे दोन वेळा पडलो असतो.
चला झाला हे सर. तर आम्ही निघालो आता घरी जायला. घरी जातो की कुठे जातो माहित नाही आम्हाला, पण वाडगावचं शूट चांगलं झालंय. तर प्रचितने काय फोटो काढले ते घरी जाऊन बघणार मी. चांगले असतील तर मी टाकीन त्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये ब्लॉगमध्ये की प्रचितने फोटो काढलेत म्हणून. आणि एकंदर सगळं व्यवस्थित झालेलं आहे असं मानून मी निघतोय. मी पण आता काय रेकॉर्डिंग वगैरे काय चेक नाही केलं. ड्रोन्सचा फक्त मला माहिती आहेत काय आहेत ते, आणि ह्या ह्याचा D J आयच्या काय चांगले असतील की प्रथमेश वापरत होता. फक्त आता कॅनॉनच्या फोटोमध्ये काय त्यांनी केलंय ते फोटोज घरी गेल्यानंतर आम्ही बघणार, त्याच्यानंतर डिसाईड करणार. पण एकंदर Vadgaon हळूहळू इव्हॉल्व होतोय ह्याच्यावरती, गणपतीच्या पटलांवरती, की जिथे बघायची खूप इच्छा असते लोकांना. त्यामुळे या यावर्षी पावसामुळे गणपती थोडेसे ह्याच्याने गेले, गा गार्डनमधनं गेले. सगळेच गणपती त्यांनी काय असे लाईनीत गेले नव्हते, पण जेवढे गेले तेवढे सगळे भेटले आपल्याला. व्यवस्थित घेतलेलं आहे आपण, चांगलं ब्लॉग चांगला होणार आहे असं मानून चालूया. आणि मी इथेच थांबतो वाडगावच्या सगळ्या गणपती विसर्जनाच्या ब्लॉगसाठी, आणि भेटूया आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Aawara Bhatkyaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इंस्टाग्रामवरती सत्तरच फॉलोअर्स राहिलेत, करा लवकर. हजार सबस्क्रायबर, हजार फॉलोअर्स झाले तरच मी लाईव्ह येऊ शकतो. जाम इच्छा असते लाईव्ह यायची, पण काय पॉसिबल होत नाहीये. प्रचित सोबत हा माझा पहिलाच ब्लॉग होता. ऍक्च्युली हा पहिलाच ब्लॉग होता तुझ्यासोबत शेअर केला.
कुठलं?
मग तू या ब्लॉग मध्ये असणार असता. कुठला ब्लॉग केला होता?
ह्याच्या अगोदरच्या जुन्या ब्लॉग मध्ये होतो.
कुठल्या ब्लॉग मध्ये आपण केलं होतं? जुन्या ब्लॉग मध्ये कुठल्या ब्लॉग मध्ये होतास?
कास पठार.
कास पठार कधी केला होता तो? दोन हजार एकोणीस ला. हा, मग आत्ता जरा तू, तेव्हा तू लहान होतास, आता तू काय म्हणतात टीनेज ह्याच्यामध्ये आलायस, तेरा टीनेजर मध्ये आलायस, झाला थर्टीन चालू आहे तुझं.
मोठं टीनेजर.
तुझा एक्सपिरियन्स काय एकंदर?
माझा एक्सपिरियन्स म्हणजे
पकड हातात
माईक हा.
नको, लांब ठेव, काय प्रॉब्लेम नाही.
माझा एक्सपिरियन्स म्हणजे अं, मला जरा मा- मला माहिती नव्हतं गावाचं म्हणजे गणपती विसर्जन कसं होतं. आणि म्हणजे आम्ही म्हणजे आमचे गणपती असतात ना, आम्ही तर करतो समुद्रावर ना. तर अं, मला एवढं माहिती आहे, अं, घरी घरी येताना आम्ही म्हणजे वाळू घेऊन येतो. पण इथे मी बाबांना विचारलं की हे आपण म्हणजे वाळू घेऊन येतो, मग इथे काय? तर सांगितलं की अं, लाल माती आहे ना,
माती गणपती तिथे त्या ह्याच्यामध्ये असलेली माती,
तर ती अं, पाठावर घेऊन घरी जातात आणि परत पूजा करतात.
तुला काहीतरी नवीन
मला नवीन दाखवण्यासाठी पण. आणि मी तेव्हा मला माहिती नव्हतं गावात गणपती असतो ना तो म्हणजे कसा असतो. बीचवर म्हणजे आपण अं, कु- असतो बीचवर मी सांगू नाही शकत, अं, सांगण्या बोलण्यासारखा शब्द नाहीत तसे. पण गावात आल्यावर बघितलं एका म्हणजे एक, अं, पूर्ण एक बॉक्स आहे, त्याच्यात एका रांगेत
बॉक्स नाही, एका लाईनीमध्ये चालतात, सगळ्यांचे गणपती डोक्यावरती असतात, हे लक्षात ठेव.
एका लाईनीमध्ये.
तू तुला अजून ते इव्हॉल्व व्हाय, तुला एक्सपिरियन्स घ्यायचा सगळा, तुला हळूहळू हळू तो हे कळेल, तो कळेल तुला, मलाच नको हे करूस.
तर मला ब्लॉग मध्ये यायला खूप चांगलं वाटलं, वर्षानंतर येतोय. आणि मला फक्त अजून बोलायचं आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणे की माझा बाबा अजून ब्लॉग टाकू शकतो, त्याला मोटिवेशन भेटू शकतं.
ती गरज आहे सध्या मोटिवेशनची. तर चला मित्रांनो, tata, bye bye, see you. आणि जसं मी बोललो होतो तसं प्रचितनी, प्रचितची फोटोग्राफी ही ॲक्च्युली प्रचितने काढलेले फोटोज आहेत आणि सरप्रायझिंगली फोकस त्याने मूर्तीवरतीच ठेवलेला आहे, कुठलीही चूक केलेली नाही, व्यवस्थित काढलेले फोटो. मला पण हे नव्हतं, मी बघितले पण नव्हते फोटो, पण जेव्हा मी बघितले तेव्हा त्यांनी फोकस वगैरे एकदम पद्धतशीर व्यवस्थित ठेवून दिले होते. त्याला अजून शिकायचं आहे खूप काही, खूप शिकायचं आहे. Just starting eighty five एमने photo काढलेत, पण मस्त काढलेत.